सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या डॉग युनिटमधील पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीकांत दोरनाल यांचा मुलगा वरुण दोरनाल याने पंचवीस लाख रुपयांचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मिळवल्याबद्दल पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी अभिनंदन केलं.
सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातील डॉग युनिट गुन्हे शाखेचे पोलीस हेड कॉन्स्टेबल श्रीकांत दोरनाल यांचा मुलगा वरुण दोरनाल यानं अव्युक्तम इनोव्हेशन प्रायव्हेट लिमिटेड या नावानं स्टार्टअप कंपनी त्याच्या मित्रासह सुरू केली असून त्यांनी Smart India Hackathon International Agri Hackathon Pune दोन हजार पंचवीसमध्ये पंचवीस लाखांचं प्रथम पारितोषिक पटकावलं आहे. त्यांनी पर्यावरणपूरक कीटकनाशक फवारणीसाठी स्मार्ट पेस्टिसाईड स्प्रेयर तयार केलं. या यंत्राद्वारे शेतकऱ्यांच्या आरोग्यावरही विपरीत परिणाम होणार नाही. राज्य कृषी विभाग, महाराष्ट्र इनोव्हेशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने एक ते तीन जून दरम्यान ही स्पर्धा झाली. शंभरहून अधिक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय संघांना मागे टाकून या विद्यार्थ्यांनी हे यश संपादित केलं. याआधी स्मार्ट इंडिया हॅकेथॉन आणि इतर राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धांमध्येही त्यांनी पारितोषिकं मिळवली होती. त्यातून जमा झालेल्या निधीतूनच त्यांनी कंपनीची उभारणी केली. सध्या पाच टप्प्यांवर असलेल्या प्रोटोटाईप नाईन म्हणजेच उत्पादन सिद्धतेच्या दिशेनं विकसित करण्यासाठी पुरस्काराची रक्कम वापरली जाणार आहे. हे पारितोषिक वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री शिवराज पाटील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत करण्यात आलं. पोलीस आयुक्त एम राजकुमार हे नेहमीच पोलीस पाल्यांनी केलेल्या कामगिरीबाबत प्रशंसा करून कौतुकानं पाठ थोपटतात. अभियांत्रिकीच्या दुसऱ्या वर्षात स्टार्टअप स्थापन करून वरुण दोरनाल यानं धाडसी पाऊल उचललं आहे. बूटस्ट्रॉपिंग किंवा सुरुवातीच्या टप्प्यातील गुंतवणूक व्यवस्थापनाचं उदाहरण ठरलेला त्यांचा प्रवास आजच्या विद्यार्थ्यांना प्रेरणा देणारा आहे. यावेळी पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं पोलीस आयुक्त एम राजकुमार, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक Kudale, police head constable Shrikant Dornal यांनी वरुण दोरनाल याचं अभिनंदन करून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.